तर आणखीन एक मोठी बातमी आहे, कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा असं आवाहन कालच मुख्यमंत्र्यांनी जनतेला केलंय. मात्र दुसऱ्याच दिवशी रत्नागिरीतले नागरिक विना मास्क वावरत असल्याचं पाहायला मिळालंय. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आवाहनाला केराची टोपली दाखवल्याचं चित्र रत्नागिरीतही पाहायला मिळालं. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज लेले यांनी.
मास्क वापरा, लॉकडाऊन टाळा असे स्पष्ट संकेत काल मुख्यमंत्र्यांनी दिलेले होते. मात्र अजूनही अनेक लोक या म्हणण्याकडे गांभीर्याने लक्ष देताना दिसत नाहीयेत. आपण सध्या रत्नागिरीमध्ये आहोत, रत्नागिरीतल्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहोत आणि बघू शकता की ही रामआळी म्हणून एक मुख्य बाजारपेठ आहे आणि या ठिकाणची गर्दी आपण पाहू शकता. मात्र अजूनही काही लोक हे विना मास्क या ठिकाणी बाजारात फिरताना आपल्याला दिसत आहेत. खास करून काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की कोरोना टाळण्यासाठी मास्क वापरा, सोशल डिस्टन्स पाळा, असं असताना सुद्धा अनेक लोक जे आहेत ती अद्यापही मास्कचा वापर या ठिकाणी करताना पाहायला मिळत नाहीयेत. आपल्यासोबत असेच काही लोक आहेत की जे विना मास्क शिवाय फिरतायत, आपण त्यांना विचारून घेऊया. आता मास्क कधी घालणार? छोट्याला घेऊन फिरताय, मास्क कधी घालणार? तुम्ही बघू शकता की लोक अक्षरशः बेफिकिरीने वागताना पाहायला मिळत आहेत. लोक मास्कचा वापर या ठिकाणी करताना दिसत नाहीयेत. आम्ही प्रत्यक्ष कॅमेरासमोर जाऊन विचारल्यानंतर लोक मास्क घालण्याचं या ठिकाणी दिखावा करतायत, मात्र असं चालणार नाही. कोरोनावरती मात करायची असेल तर खऱ्या अर्थानं मास्क घालणं आवश्यक आहे. मात्र प्रशासन या ठिकाणी कुठेही रस्त्यावरती उतरलेले दिसत नाहीये आणि या लोकांवरती कारवाई होतानाही दिसत नाहीये. कॅमेरामॅन अनिकेत होलमसह मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.